सर्व दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी <clears throat> अभिनंदन करतो. आणि दहावी आणि बारावीचे रिझल्ट लागल्यामुळे आता पालकांची पण धावपळ चालू झालेली आहे. <clears throat> त्याच्यामध्ये बारावीचे निकाल लागलेले आहेत, पण बारावी नंतरचे जे व्यावसायिक अभ्यासक्रम ज्याला म्हणतो, engineering, pharmacy, architecture, B M S, B H M S, M B B S यासारख्या अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया थोडी उशिरा चालू होते. त्यामुळे सध्या आपण दहावी नंतरची जी प्रवेश प्रक्रिया चालू होणार आहे किंवा झालेली आहे त्याबाबत चर्चा करूयात. या ठिकाणी मला सर्वात महत्त्वाचं सांगायचं की या या वर्षीपासून महाराष्ट्र राज्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अकरावीची प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, ज्याच्यामध्ये आर्ट असते, कॉमर्स, सायन्स तिन्ही विभागाच्या ऍडमिशन्स ह्या ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. त्यामध्ये मला एवढंच सांगायचं की यापूर्वी फक्त जे मोठी शहरं होती, नाशिक, औरंगाबाद, पुणे, नागपूर, मुंबई, पिंपरी चिंचवड या सर्वांच्या ऍडमिशन मोठ्या शहरातल्या ऑनलाईन होत होत्या. साधारण एक साडेचार लाख विद्यार्थ्यांचे प्रवेश किंवा प्रवेश क्षमता असणाऱ्या कॉलेजांचे साडेतीन लाख विद्यार्थी प्रवेश घेत होते. तर आता या वर्षीपासून पूर्ण महाराष्ट्र राज्य म्हणजे ग्रामीण भागातल्या कॉलेजांचे सुद्धा प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. त्यामुळं या प्रवेशावेळी पालकांनी काही काळजी घेणं किंवा काही गोष्टी समजून घेणं महत्वाचं आहे. खरं तर ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया केल्यामुळं मी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचं आभार मानतो, अभिनंदन करतो, कारण यामुळं ग्रामीण भागातील पालकांची किंवा एकूणच सर्वच पालकांची धावपळ थांबणार आहे. त्याला त्याच्या घरातूनच ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. त्याला डॉक्युमेंट स्कॅन करून त्याच्या जवळच्या कुठल्या तरी कॅफेमध्ये जाऊन किंवा स्वतः तो डॉक्युमेंट स्कॅन करून ऑनलाईनपणे अर्ज भरू शकतो आणि ऑनलाईन प्रमाणे ऑनलाईन मध्येच तो त्याचे कॉलेजचे पर्याय सुद्धा निवडू शकतोय. यामुळं पालकांचा वेळ पण वाचणार आहे, धावपळ पण वाचणार आहे आणि पैसा पण वाचणार आहे. ऑनलाईन मध्ये फक्त त्याला मला वाटतं शंभर रुपये फी शासनाने फक्त ठेवलेली आहे आणि तेवढी फी भरल्यानंतर ऑनलाईन अर्ज केल्यानंतर त्याला ऑनलाईन मध्येच त्याला कॉलेज निवडता येणार आहे. यामध्ये पालकांनी काही गोष्टी करणं खूप महत्वाचं आहे, ज्याच्यामध्ये फक्त आर्ट कॉमर्सच नाही दहावी नंतर अकरावी, तर त्याला इतरही पर्याय माहिती असणं गरजेचं आहे. I T I सारखा सुद्धा चांगला पर्याय दहावी नंतर पालकांना उपलब्ध आहे, ज्याच्यामधून कौशल्य शिक्षण ज्याला आपण म्हणतो, रोजगार देणारं शिक्षण मिळतंय. आणि त्याचबरोबर दुसरा पुन्हा पर्याय एक चांगला आहे डिप्लोमा इंजिनिअरिंगचा. जी मुलं डिग्री इंजिनिअरिंग करू इच्छित आहेत अकरावी बारावी नंतर किंवा ज्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा त्या सर्व पालकांना मी विनंती करेल की आपल्याला जर इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा असेल, ज्या पालकाच्या पाल्यांना ऐंशी टक्क्याच्या खाली मार्क्स आहेत त्या सर्व पाल्यांनी इंजिनिअरिंगला अकरावी बारावी करून जाण्याच्या ऐवजी त्या सर आणि सीईटीचा होणारा खर्च, अकरावी बारावीचा होणारा खर्च टाळून त्या सर्व पालकांनी दहावी पासूनच पॉलिटेक्निकचा जर निर्णय निवडला तर निश्चितच त्या मुलांना पुढे फायदा होतो. इंजिनिअरिंगचं बेस ज्याला असं म्हणतो आपण डिग्री इंजिनिअरिंगचं, त्याचा पॉलिटेक्निक हा बेस आहे आणि तीन वर्षाचा तो कोर्स आहे आणि त्या तीन वर्षामध्येच त्याला इंजिनिअरिंगचं बऱ्यापैकी ज्ञान येतं आणि ते ज्ञान त्याला नोकरीपर्यंत पोहोचवतं असं मला या ठिकाणी म्हणायचे. कारण एकोणीसाव्या वर्षी नोकरी देणारा एकमेव असा अभ्यासक्रम म्हणजे I T आयचा आपला पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम आहे. तरी ज्या मुलांना इंजिनिअरिंग करायचे त्यांनी पॉलिटेक्निकचा पर्याय अकरावी बारावीच्या ऐवजी निवडला तर तो एक पर्याय चांगला होणार आहे. पुढचा विषय महत्वाचा आहे. खरं तर आम्ही राज्य लेवलला आमचे प्रयत्न चालू होते पण उशीर झाल्यामुळे त्याला यश नाही आलं की जसं I T I, polytechnic आणि ज्युनियर कॉलेज ह्या सर्वांचे खरं तर प्रवेश प्रक्रिया एकाच वेळेस जर चालू झाली तर निश्चितच त्याचा फायदा मुलांना पण झाला असता. आता काय होणार आहे याच्यामध्ये, आधी ज्युनियर कॉलेजची प्रवेश प्रक्रिया झाली तर काही मुलं ज्युनियर कॉलेज निवडणार आहेत, पुन्हा पॉलिटेक्निकची प्रक्रिया चालू झाली की मुलं पुन्हा ज्युनियर कॉलेजमधून पॉलिटेक्निक मध्ये जाणार आहेत, काही मुलं पुन्हा ज्युनियर कॉलेजमधून I T I ला पण जाणार आहेत. त्या मुलांची घरसोड वृत्ती थोडीशी त्याच्यामध्ये होणार आहे. तर त्याच्यामध्ये हे एकत्रित चालू झालं असतं तर चांगलं झालं असतं, पण निश्चितच पुढच्या वर्षी आम्ही शासन दरबारी तो विषय मांडून I T I, polytechnic आणि अकरावी बारावीचे अकरावीचे प्रवेश हे एकाच वेळेस कसे चालू होतील याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. आता मुलांना हे सांगणं गरजेचं आहे की आता ह्या प्रवेश प्रक्रियेमध्ये सर्वात महत्वाचं आहे म्हणजे आरक्षण. या आरक्षणाच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो की टोटल आपल्या राज्यामध्ये <clears throat> आरक्षण सध्या आहे. त्याच्यामध्ये मी त्याच्यातले तुम्हाला काही गोष्टी सांगतो. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना तेरा टक्के आरक्षण आहे, अनुसूचित जमातीच्या मुलांना सात टक्के जागा असणार आहेत, म्हणजे विमुक्त जाती व्हीजेए ला तीन टक्के असणार आहेत, भटक्या जमातीला एन टी बी त्यांना अडीच टक्के जागा असणार आहेत, पुन्हा भटक्या जमाती टक्के जागा असणार आहेत, भटक्या जमाती ड एन टी डी त्यांना दोन टक्के जागा असणार आहेत, एसबीसी विशेष मागास प्रवर्ग त्याला दोन टक्के जागा असणार आहेत, इतर मागासवर्गीय ओबीसी ओबीसीना एकोणीस टक्के जागा असणार आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये जे मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे एसईबीसी त्याचं दहा टक्के आरक्षण त्यात असणार आहे आणि आर्थिक दुर्बल घटक ईडब्ल्यू एस त्यांना दहा टक्के आरक्षण असणार आहे. अशा पद्धतीनं आरक्षण साधारण बहात्तर टक्क्यापर्यंत जाते आणि खुल्या वर्गातील ओपन टू ऑल म्हणजे कुठलाही व्यक्ती त्या ओपन टू ऑल मध्ये ऍडमिशन घेऊ शकतो, त्याच्यात अठ्ठावीस टक्के आरक्षण असणार आहे. हे पालकांना माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पुढचा महत्वाचा मुद्दा, पालकांनी कुठली कुठली कागदपत्र त्याच्यात असणार आहे. बऱ्यापैकी सर्वांनी आपापल्या जातीचा आपल्याला त्या सीटचा फायदा घ्यायचा असेल तर आपल्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. पुन्हा त्याचबरोबर काही उत्पन्नाचे दाखले त्यासाठी आवश्यक आहे. दहावीचं mark list, non criminal certificate किंवा तुमचं पुन्हा त्याच्याबरोबर आपण ज्याला म्हणतो की शाळा सोडल्याचा दाखला, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला त्या प्रवेशावेळी लागणार आहेत. आणि ते तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करून तुमची पहिल्यांदा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागणार आहे. ती प्रक्रिया अकरावीची ऑनलाईनची अठ्ठावीस सव्वीस तारखेपासून चालू होणार आहे, सव्वीस ते तीन. त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागणार आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी <clears throat> आपले काही शाळा सोडल्याचा दाखला, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला त्या प्रवेशावेळी लागणार आहेत. आणि ते तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करून तुमची पहिल्यांदा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागणार आहे. ती प्रक्रिया अकरावीची ऑनलाईनची अठ्ठावीस सव्वीस तारखेपासून चालू होणार आहे, सव्वीस ते तीन. त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागणार आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी <clears throat> आपले काही चुका असतील अर्जामधल्या किंवा आरक्षणामधला आपल्याला त्याच्यात ती सीट आपल्याला किंवा आरक्षणाचा आपला जो काही प्रवर्ग असेल तो त्यात टाकला गेलाय का, आपले मार्क्स बरोबर त्याच्यात आलेले आहेत का, हे सर्व चेक करणं गरजेचं आहे. प्रोव्हिजनल मेरिट लागणार आहे आणि पुन्हा नंतर फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. त्याच्यामध्ये अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे या सीटमध्ये आरक्षणामध्ये पंधरा टक्के हा कोटा संस्था स्तरावर राहणार आहे. संस्था स्तरावरती म्हणजे की पाच टक्के मॅनेजमेंट कोटा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ते ऍडमिशन ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहेत बऱ्यापैकी, पण ते संस्थेने ते ऑनलाईन म्हणजे झिरो राऊंड असतो त्याला, त्याच्यामध्ये अर्ज करणं गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे दहा टक्के इन हाऊस कोटा म्हणजे त्याच शाळेत शिकलेले विद्यार्थी त्याच शाळेतल्या ज्युनियर कॉलेजमध्ये येणार आहेत, तसा इन हाऊस दहा टक्के कोटा आहे, तर त्याचा पण विद्यार्थ्यांनी तिथं फायदा घेणं गरजेचं आहे. समजा एखाद्या विद्यार्थ्याला मार्क्स कमी असतील तर त्यांनी त्या इन हाऊस कोट्याचा फायदा घेतला पाहिजे, जेणेकरून त्या तो जिथं दहावीत शिकला तिथंच त्याला अकरावीला प्रवेश मिळणार आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी ज्युनियर कॉलेजच्या बाबतीत पालकांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सर्वात अगोदर ही प्रवेश प्रक्रिया ज्युनियर कॉलेजची चालू झालेली, त्यामुळे पालकांनी आपले कागदपत्र लवकरात लवकर म्हणजे खरं तर सव्वीस पासूनच चालू, म्हणजे तीन तारीख म्हणजे काय एक सात आठ दिवसाचाच वेळ आहे, त्याच्यामध्येच तुमचे सगळे जातीचं प्रमाणपत्र असेल, दहावीचं मार्क लिस्ट असेल, तुमचं एल सी किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट असेल, ह्या गोष्टी सगळ्या मिळवणं गरजेचं आहे. त्याबरोबर काही उत्पन्नाचे दाखले असतील किंवा इतर दाखले लागत असतील ते सुद्धा मिळवणं गरजेचं आहे. त्यामुळं पुन्हा ह्याच्यात एक लक्षात ठेवायचे सर्वात महत्वाचा मुद्दा की राऊंड चालू झाल्यानंतर त्याच्यामध्ये चार राऊंड होणार आहेत सुरुवातीला. त्याच्यामध्ये पालक जो पर्याय निवडणार आहे सुरुवातीला किंवा विद्यार्थी, तो पहिला पर्याय जो दिला तो जर त्याला मिळाला, समजा एखादं त्यांनी कॉलेज दिलं पहिलं, त्यांनी पहिला प्रेफरन्स दिला होता आणि ते कॉलेज त्याला मिळालं तर कंपल्सरी ते कॉलेज त्याला घ्यावंच लागणार आहे. आणि दोनच्या पुढचे जे पर्याय जास्तीत जास्त दहा पर्याय त्याला घ्यायचे, एक पासून ते दहा पर्यंतचे पर्याय त्याला निवडता येणार आहेत. कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त दहा पर्याय त्याला निवडायचे आहेत. आणि दोन ते दहा मधले जे पर्याय आहेत त्या पर्यायामध्ये जर त्याला प्रवेश समजा कुठलं कॉलेज मिळालं तर ते कॉलेज घेऊ शकतो, आणि त्याला नाही आवडलं तर तो पुढच्या राऊंड मध्ये पुन्हा तो फॉर्म तो एडिट करायचा ऑप्शन आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक स्टेपला पालकांनी विद्यार्थ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे आणि विद्यार्थ्याबरोबर पालकांनी राहणं गरजेचं आहे. जर चुकून विद्यार्थ्यांनी कोणाच्या ऐकून एखादा नागपूर इथल्या सोलापूर जिल्ह्यातल्या एखाद्या विद्यार्थ्यांनी नागपूरचा पर्याय निवडला, ते कॉलेज मिळालं तर त्या विद्यार्थ्याचं नुकसान होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आधीच ठरवायचे की मला कुठल्या ज्युनियर कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे, त्या कॉलेजांची यादी काढायची आणि त्याप्रमाणे प्रेफरन्सेस भरायचे आहेत. अशा पद्धतीने हे ज्युनियर कॉलेजचे सगळे प्रवेश होणार आहेत. आणि ज्या विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडला पहिल्या राऊंडमध्ये पहिला प्रेफरन्स मिळाला आणि त्यांनी घेतला नाही तर पुढच्या दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या कुठल्याही राऊंडला त्याला प्रवेश घेता येणार नाही, तो त्या प्रवेश फेरीतनं बाहेर पडेल. नंतरचा जो राऊंड होईल चौथा नंतर विशेष फेरी घेतली जाणार आहे, त्याच्यामध्ये मात्र त्याला ती संधी नंतर मिळणार आहे, पण दुसरा, तिसरा, चौथा राऊंड मध्ये त्याला भाग घेता येणार नाही. ही अशा पद्धतीची ही प्रवेश प्रक्रिया आहे. आणि काही अडचण आली तर त्याच्यात हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत, सगळं वेब तुमच्या वेबसाईटवरती सगळं दिलेलं आहे. ते वेबसाईट वारंवार विद्यार्थ्यांनी बघणं गरजेचं आहे. त्या वेबसाईटवरती सगळं तुम्हाला कुठलं कॉलेज मिळालं आहे काय सगळं सगळं त्याच्यात येणार आहे, जसे जसे राऊंड चालू होतील तसं. त्यामुळं लोकांनी वेबसाईट बघणं, पालकांनी विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे आणि प्रवेशावेळी मात्र पालकांनी विद्यार्थ्यांबरोबर राहणं खूप गरजेचं आहे असं मला या ठिकाणी सांगायचं.